साईराम बोल साईराम.
Saibaba कोणला बावला? आपल्या सगळ्या पोरांना.
हा ना बाया ना सोडून आलो माझे.
ओम साई. बायांना पण.
मी घरदार.
वीस रुपये पाव.
प्रॉपर रिक्षा आलेली आहे बॅगी पोचवायला.
दिने लागे दिने लागे.
दिन्याऊ दिन्याऊची सेवा सेवा आहे का पैसे घेणार आहेस? हा सेवा आहे का पैसे?
काय पण करू, सेवा करू, सेवा करू.
सेवा हा त्याच.
त्यांचा मुलगा नाही
हे बघ
हा
यावर्षी.
बघ सुरत.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचा धीरज पाटील युट्यूब चॅनलवर. तर घेऊन आलो आपण नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे शिर्डीला. आपली गँग चाललेली आहे, दोघं जण गेलेत आपले पुढे.
हाय.
आणि ओम साई सार्वजनिक मित्र मंडळ पडघे, एकविसावा वर्ष आहे आमचा पालखीचा.
साईराम साईराम.
मागच्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघलेच असतील. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन प्रॉपर निघालेलो आहे. तर चला आता पडघ्यात भेटू. पडघ्यात Palkhi पूर्ण फिरणार.
थोडक्या गावात फिरणार आहे.
नमक नमक डायरेक्ट वाशिन, थेट वाशिन. चला आपण वाशिन चालणार आहोत. तर चला काय आहे ते तुम्हाला दाखवतो तिकडं.
मुलची
ओळखतो का रे?
ओळखतो का?
कुठं ओळखतोस? कुठं कुठं?
देवीच्या इथं आणि देवीकडं
देवीकडं?
देवीच्या इकडं.
हा का? हा तिथून ओळखतो का?
कोणला ना मला मला ओळखतो का कधी?
चालेल. तर मित्रांनो बघू शकता, शिर्डीला चालत चालला होता.
हे कसलं पैसे आम्हाला आम्हाला पैसे अरे परत देऊन दे ना व्हिडिओ साठी परत दे.
पाचशे रुपये भेटलेले, पाचशे रुपये भेटलेले. चला भाई, काम झाला झाला सुटला तुमचा. तुम्ही बघा आता काय पण पाया पारा झाला. आम्ही दोघे पाटाट पाचशे पाचशे सुट्ट काढलात आम्ही दोघ.
पाचशे पाचशे देतो.
साईराम वहिनी, साईराम. मी मी घालतो पाया पारा पाटाट पाच पाचशे पाचशे नाही भले काहीतरी मेडिकल मेडिकल थोडाफार.
मेडिकलचं सामान फुकाट.
हा जरा पाय बी दुखल्या स्प्रे वगैरे सांगायला नाही लागत इथं.
हे बघ पण आपलं
हा भावा चला येता का? हा कसली मोबाईलची मोबाईलची पार्टी. साईराम सात दिवस आता.
साईराम.
कशी बरं ना? नको माझ्यात नाही होणार.
नाही चॉक कुठं देतो? दरम्यान आता बोलतो काय पाहिजे का पोरांसाठी? हा घ्या ना आता, काय दादा देत असेल ते घ्या आता. हा बिंदास बिंदास नको घे रे ऋतिक, काय काय देतो घे दादा. अरे सोय बोलली म्हणजे भाई विषय बेकार. हे काय ट्रॅफिक आहे, मजा घे संत्र्या. साईराम साईराम साईराम. तू किती आलाय तो? साईराम. या काय नाही, तू यांना मला नाही वाटत याच्या तयारीत आहे. हा कधी येणार आहे आता? आता तयारी करणार आहे तू? झाली चालेल.
आपण चप्पल आणला.
मंग्याऊ आपला, मंग्याऊ आपल्या मंग्याऊ.
अरे तुषार,
हा भाई, आखी आखी राहते कुठे शिर्डीला चालत चालत येणार आहे. बॅग आणले का? बॅग बॅग आणले नक्की आणणार, शंभर टक्के, तीनशे टक्के. पप्पी दे. तुम्ही धंदा उचलला काय? मी लोकांना गंडवलं तुम्हाला. बाबा तुझे
Sai baba के ओम साई, Sai baba के ओम साई, ओम साई, Sai baba के।
जय साई, जय साई, जय ओम साईराम,
रोज का काम स्मार्ट तरीके से कैसे करें?
साईराम साईराम.
मित्रांनो, आमचा प्रवास झालेला आता चालू. ही माग दिसते ती आपली अख्खी गँग आहे. चला मग आता घ्या पंधरा वीस घ्या रोज, सात सात घ्या, सात सात चष्मा.
आई शपथ घेऊन सांगतो, मागच्या वर्षी शंभर रुपयात नऊ चष्मे नेले होते, याला माहिती पण नव्हता.
हा ही हे जास्ती झालं या. राम साईराम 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 माऊली साईराम साईराम नेतो का? साईराम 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 राम साईराम बोल साईराम. ओम साईराम साईराम बघ बघ वरती बघ. साईराम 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 या कर साईराम साईराम कर साईराम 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 साईराम. Thank you Baba, thank you. Bye bye
bye bye. आम्ही आलो बॅग, कपडे आलो, कपडे आलो.
bye bye. Sairam Sairam.
बाप त्याला बोला बाबा जा ना, कपडे जा.
कुठं कुठं जायचे?
कुठे जा तुला?
इकडे बघ, इकडे इकडे बघून, इकडे बघ, इकडे बघ,
तिकडे तिकडे कुठे कुठे जायचं बोल ना, कुठे जायचं तुला? आपण जाऊ घरी आता, हा का? आपण घरी जाऊ. हा, आपण घरी जाऊ ना, ऐक ना, घरी जाऊ ना, हो का?
इकडे इकडे इकडे.
आपण घरी जाऊ हो का? ऐक ऐक तिथे.
एक शिपिकारे बरोबर थांबा.
काय? अरे फोटो फोटो.
जरा घे लवकर. Sai baba के, Sai baba के, ओम साई.
जय जय साई.
Saibaba कोणला बावला? आपल्या सगळ्या पोरांना.
हा ना बाया ना.
ओम साई. बायांना पण. Saibaba कोणता? का आपल्यांचा? हा, Saibaba सबका मालिक एक आहे.
वानर सेना बघू शकता, शिवरायांची सेना, शिवरायांची सेना.
मग पावन तुम्ही काय आणलं आमच्यासाठी स्पेशल? बत्ती धाब्यावर थंडा आहे. चला बत्ती धाब्यावर थंडा आहे, तो प्यायला जाऊ आपण. टार्गेट बत्ती धाबा. आपले किशोर भाऊ भेटलेले आहेत रस्त्याला आपल्याला.
आता आपण थंडाची सोय करणार आहे आपली.
आपल्याला एक अडीच लिटरचा थंडा बस होईल ना? अडीच लिटर थंडा येतो, दाखवतो तुम्हाला मी. चालेल चालेल, गुगल पे तर गुगल. धीरज लुटायला निघले लागले ना. सिरी कशी करते सिरी?
हे सिरी, हा हा, कॉलिंग ऋतिक गाडगे, कॉलिंग ऋतिक गाडगे.
लागला का बघू दे. आप जिस व्यक्ती को कॉल कर रहे, थकले जरी पाय माझे मी चालत चालत राह ना. थकले जरी पाय माझे मी चालत राहीन. थकले जरी पाय माझे.
थकले जरी पाय माझे,
वापस घ्या आता त्या मुलाने. थकले जरी पाय माझे,
त्यात मला
थकले जरी पाय माझे
थकले जरी पाय माझे, मी चालत राहील.
मी चालत राहीन. आईला घरच्या सांगून आला मी सात दिवस आता इकडच जेवीन.
आईला घरच्या सांगून आला मी सात दिवस इकडेच जमीन.
बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
सोडून आलो माझे
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला Sai बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार, शिर्डीच्या साई देवा मन चमत्कार झाला, मन चमत्कार झाला शिर्डी
दाट नाही दाटला नाही बाबा तुझा दरबार शिर्डीच्या साई देवा. आता चमत्कार दावा मला दम लागला या.
शिर्डी.
मित्रांनो वैष्णोदेवीच्या इथं पोचला, दीड वाजलेले, अजून खूप काय काय चालायचं आम्हाला.
आणि पुढे आमचं जेवायला वासिंदला डायरेक्ट.
जेवण वाशिंदला आहे. आता दीड वाजला तर तुम्ही समजू शकता ऊन पण खूप आहे, लय ऊन पार.
वीस रुपये पाव,
साईराम साईराम. तुमची बटाटे आहेत ना तुमच्या सारखीच झाल्यात.
ते वीस रुपये लिटर आहेत, ती
वीस रुपयाच्या
हा
लिटर आहेत लिटर.
लायकीचे आहेत का ते?
वीस रुपये लिटर आहेत. काय करायचं घ्यायचं का? हा हा बटाट बटाट्यांचा काय होईल या, कुत्रे पण नाही खाणार ही बटाटे.
काम पामडलं त्यांचा. भाऊ भाऊ बटाटे विकायला बसलाय, कुत्री नाही का भाऊ?
तर भाऊ भाऊ भाऊंच्या भाऊंच्या इथं बटाट्यांची क्वालिटी बघू शकता, एकदम एवन आहे. तर भाऊंचा धंदा आपल्या वैष्णवी मंदिरच्या समोरच लागलेले आपला बाजार. हा
तुम्ही या ना, विजिट करा भाऊ.
ना भाऊला दम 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 अख्खी बटाटी कापवा आणि नवीन माल आणायला प्रोत्साहन करा. चला मग भाऊ, चला राम राम. मित्रांनो आपण पोचलेले बत्ती धाब्यावर. नाही इथे धाब्यावर आलो म्हणजे आज अर्थ जेवायला नाही आलो, जेवण पुरे कानो. इथे आता फक्त आपण खाणार आहे, नाही सॉरी पेणार आहे. साईराम साईराम.
हे काय कॉम्बो पॅक आहे का? तर मित्रांनो आपण बत्ती धाब्या पोचलेले आणि आजचा पूर्ण तांड्याची सोय पण यावी केलेली आहे आणि धाबा सुद्धा यांचा आहे. तर आता मी तिथं मेनू काय काय भेटतो ते सांगणार नाही, पण Palkhi झाल्यावर भंडारा झाल्यावर नक्की या इथं जेवायला. एकदम एकदम चविष्ट भेटल पनीर भुर्जी. साईराम साईराम साईराम, thank you.
साईराम साईराम. पाणी पाहिजे का तुम्हाला? पाणी.
Sairam.
Sairam, Om Sairam, Om Sairam. आता आपण दोन किलोमीटर अजून जाणार आणि तिथे
दोन किलोमीटर असंच आश्वासन देत राहा. आता बारीक नाही राहिलो आम्ही, आम्हाला माहित आहे किती लांब आहे किती नाही.
दोन किलोमीटर आहे. व्यवस्थित या, रस्त्यावर गाड्या बघा आणि व्यवस्थित चाला.
हो घेतो मी सर्वांची पोरांची काळजी. चला गाड्या पाकल्या, गाड्या पाकल्या.
दस रुपये दहा रुपयाला एक. सीताफळ कितने को एक है? ये कितने को?
ये कसे रे, कसे दिले
पंद्रह को लेना.
ते? ये दहा रुपयाला एक. हा तो पाव कसा आहे? पाव कसे आहेत? तो तो पच्चीस रुपये पाव आहे. बीस रुपये पाव दे. दे रे इसको बीस रुपये दे.
ये पंद्रह को लेना.
थैली बॅग डालू नको, तुझी थैली ठेव.
हाँ थैली.
चल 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 गाईज. तर आम्ही आता इथं पहिले पाप पुण्य कर्म निष्ठा नशाफल नशिताफल
गाईज गाईज सीताफळ चोरला ना फायनली. सीताफळ सीताफळ आता घाम घातलेले दाखव ना, घाम घातला.
मित्रांनो तीन वाजल्यात आणि आता आम्ही वाशिंदमध्ये एंट्री केलेली आहे. थोड्याच वेळात आपण दुपारच्या जेवणाची इथं पोहोचू. चला मग तीन म्हणजे जरा जास्तीच वाजल्यात, ऊन पण खूप पडलाय.
हॉल्ट
हॉल हा ते त्या हॉल जवळ, पण तिथंच जेवण आहे ना भाऊ आपला. चला मग आता जाऊया थोड्या पुढून आपल्याला इकडं इकडं म्हणजे कुठं लेफ्ट नाही राईट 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 घ्यायचे, राईट घ्यायचे राईट. थोडा इंग्लिशचे वांदे आहेत मतलब. ए आकाश, ए आकाश उधर देख. ओ मैया तेनू वैकणे नू, ओ मैया तेनू वैकणे नू, जाग उडता दळावी मेचे पावा ते मैया तेनू मैया तेनू वेखणे नू. ओ चला मित्रांनो पोचलेले आता. खुशी ही स्माईल आहे ना.
पोचलेल्या अशा तऱ्हेने आता आम्ही आमच्या
भाजी कुठली असेल तुझ्या अंदाजात? पनीर.
पनीरची भाजी असेल काहीतरी असेल असेल ते खाऊ आपण आता. काही एवढा काय.
एवढा दाल भात दिला तरी चालेल.
सूर्य बघू शकता किती खवळला आहे, मावाळाला आलाय तो, तरी आम्ही इथं जेवायला नाही आलो.
सो व्हाट्सअप गाइस, कैसे आप?
बंद आहे का पंप? तर मित्रांनो फ्रेश वगैरे झालेले आता आपण झाले ना, तर आता थोड्याच वेळात आता भजन चालू आहे, वरती आरती चालू आहे. सध्या पाय थकल्यात म्हणून आता वरती नाही जाऊ शकत. बाकी सगळे पोरं रेस्ट इकडे चालू आहे आणि थोड्याच वेळात महाप्रसाद आहे.
फुल जेवाचा.
हो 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 हो.
तू जेवासाठी झालाय पण तू जेवासाठी झाला, आता इथून घरात असेल फुकटचा खाशील ना जाशील घरी.
चला पाहुणे मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळी येल येल. मित्रांनो भोजन आलेलं आहे आपला वरण भात, मटकीची भाजी, पनीरची भाजी, लोणचा, मिरची, पापड, गुलाबजाम, पाण्याची बॉटल. चला मग जेवण चालू करतो. चला तर ऋतिक, तुमचं आता चालू झालं लेखानो, वाट पण नाही बघत तुम्ही. खरे बाबा, बाबा तुला गुलाबजाम नाही दिला? <laughs> पहिल्याच घासात ना. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मोबाईल ठेव, मोबाईल ठेव जेवताना तरी. दादा दादा मोबाईल जेवताना मोबाईल ठेव. हा हे समाजापुढे आपलं काय मेसेज जाईल समाजापुढं? हा कोणाला ते वाईट कमेंट जाईल वापस. आरामात जेवा, निवांत जेवा. मामा झाला का जेवण?
आता जेवलो.
हा झाला.
तुला मी सकाळपासून तुला सकाळपासून आठवण काढतोय.
कसं आता जेवण? हा काय
तुला धीरज आहे की नाही, धीरज आहे की नाही?
आहे ना, मी आहे ना, तुम्ही आहेत ना?
मी तुझा नंबर आहे माझ्याकडं आणि मला वा हे ग्रुप हे कर, सगळं मला पाठवते नंतर.
शंभर टक्के मेसेज. हो चालेल चालेल चालेल. चला मग, साईराम साईराम.
साईराम.
झाला आणि इकडे लगेच जिरवाला, लगेच जिरवाल नाही तर मनू पण आपल्या फॅमिली जॉईन झालेले. मनू खूप खूप अभिनंदन. मी जातो ना आता, आता ना चालता जेवलो ना, आता पोट भरला तर चाललो मी. आ मेरी जान. हा हा जिर
जिरवाला आले आम्ही, जिरवाला.
हा हा कोण?
हाय नका पाणी. आलो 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 आलो. हाय काय
तर मित्रांनो Palkhi निघालेली आहे.
वय आम्हाला घे ना. हाय गाईस, बघू शकता तो चाललेला आहे तिकडं.
ए चाची कप बोला सांग, चाची कप आणि किती आला
बाबा की जय.
साईनाथ महाराज की.
Five hours later.
तर मित्रांनो, दुपारच्या वस्तीवरून डायरेक्ट आपण घरी गेलो आणि आता आम्ही चाललोय भेटायला कलमगावला.
नाही पोहोचतो जास्त ना मी.
तर Palkhi चालू आहे. तर आमच्या सोबत आहेत, हो दादा इकडे बघा,
हा बोला बोला.
साईराम
साईराम, विनीत पण आहे इकडे बघ.
साईराम साईराम
चौघ जाऊ आम्ही, विजय आहे.
साईराम.
चला आता भेट द्यायला चाललोय त्यांना आम्ही. Palkhi चालूच आहे, रस्त्याला लागलेली आहे आम्हाला आता Palkhi. यंदाची Palkhi आपली अशीच चालत चालत.
कधी पोचाल?
मित्रांनो मित्रांनो मैत्रिणींनो
चल ना आता पटकन येऊ लगेच. चल इथं लगेच चल. चल ना, चल ना माझा.
चालत. तर मित्रांनो, आपण पोहोचलेले वस्तीच्या ठिकाणी. हे काय घेतलंय बबड्या भाऊंकडून स्वीट आहे. तर चला, पोरं अजून कोणच नाही पोचलेला, अख्ख्या गाड्याच पोचल्यात आपल्या फक्त, आणि पाहुणे मंडळी आलेली आहे. तर मित्रांनो, इकडे पूर्ण जेवणाची सोय अजून शिजतो. तरी पोरा पण येतात नाही का रे, पोरा पण येतात, चालू आहे कटिंग बिटिंग. अगा बाबा बाबा, लाद्याच्या लाद्या लाद्या ना रे या. तर मित्रांनो, Palkhi आलेली आहे. म्हणजे सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, आपण साई भक्तांसाठी आपण आज चाललो नाही तर जरा काहीतरी सेवा झाली पाहिजे. प्लेटी थोड्या पुसून घेत लावल्यात, बाकी काही विषय नाही, थोडी सेवा. परत चालली काय आणि ह्या काय गेला सेम रे.
तर मित्रांनो, आरती झालेली आहे आणि अख्खी आता पब्लिक. अरे भाऊ नमस्कार. चला आता सर्व जेवण वगैरे करा आणि झोपा, कारण की आम्ही घरी जाणार आहोत.
परत आलोय पालखीला. पहिली पालखी गेली, आता ही दुसरी पालखी.
बस जयेश बांदल सारख्या पालख्याच करीत राहायच्या आपल्याला आता.
आता विजिट द्यायला आलोय याला.
ये ना भाऊ, ये ना.
बाबा कसं आहे दादा, बरेच दिवस.
ए चल जेवायला, चल चल जेवायला, चल जेवायला, चल जेवायला, चल जेवायला, चल ना.
चला जेवाला.
साईनाथ महाराज. अनबॉक्स कर ना, अनबॉक्स टी शर्ट.
यांच्या मार्फत आपल्या राहुलदादा चंद्र यांच्या मार्फत आपल्याला सर्व साई पदयात्री साई भक्तांना, सेवेकरांना आणि आपल्याला सगळ्यांना एक टी शर्ट लाभलेलं आहे. दादा, परत एकदा तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
साईराम भाऊ, साईराम. चला जेवतो.
वंदना गजानन.
चला मित्रांनो, आता आम्ही निघालेले जेवण वगैरे करून. खूप मस्त असं जेवण होता.
जेवण पण चांगला होता सगळा चांगला होता.
आणि समीर शेठ, तर चला पुढचा उद्याच्या प्रवासासाठी शुभेच्छा. नंतर मी तुमच्या सोबतच आहे.
नको ना जाऊ तू, नको ना जाऊ, तुझ्याशिवाय करमत नाही आम्हाला.
<laughs>
तू येतो सगळा आहे बाबा.
ए बाबा, जरा घ्या समजून.
उद्या या ना, उद्या दुपारच्या. उद्या दुपारी ये.
परवा येतो ना.
नाही नाही, अरे अख्ख्या रस्त्याला तुला मिस केला.
शम माझा भाऊ मला अजून थांबवत नाही. मला यांनी थांबवलं तर थांबन मी.
साईराम मैया, चौकात जा, चौकात
जा जा घरी जा आता, बस झाला. नको ना, मला जायला लागेल. माझी आऊ वाट बघते, माझी आऊ.
ये थांब, नको नको सर.
चला
साईराम.
ना, नाही बस झाला, चला बस झाला, ओव्हर ऍक्टिंग झाली आता. चल बाय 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 बाय. तर मित्रांनो, मी प्रीतमच्या गाडीत बसलेले थार मध्ये. मला अक्षरशः आता मला असं वाटायला लागले का आयुष्यातला शेवटचा दिवसाचा दोस्तीचा गाणी लावलं बाईनी, शेवटचा दिवस आहे काय, वापस नाही बसणार का ते प्रीतम तुझ्या? चला मग भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तब तक के लिए बाय बाय. जगलो तर भेटल तुम्हाला उद्या ब्लॉग बघायला. Bye bye.